ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळवण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आग्रही आहेत. विधानसभा निवडणुकीत ठाणे जिल्ह्यात भाजपाचे जास्त आमदार विजयी झाल्यानं ठाण्याचे पालकमंत्रीपद भाजपाच्या मंत्र्यांकडे द्यावे असा भाजपाचा आग्रह आहे. आगामी महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ठाणे जिल्ह्यावर आपला वर्चस्व ठेवण्यासाठी शिंदे सेनेला आपल्याकडे ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद ठेवायचं आहे. विधानसभा निवडणुकीत ठाणे जिल्ह्यातून महायुतीला घवघवीत यश मिळालं. त्यातही ठाणे जिल्ह्यात भाजपाचे 9 तर शिंदे सेनेचे 6 आमदार आहेत. मागील सरकारमध्ये शिंदे सेनेचे शंभूराज देसाई हे पालकमंत्री होते. यावेळेला ठाणे जिल्ह्याचे पालकत्व मिळावं यासाठी भाजपाकडून दावा केला गेला आहे. मागील विधानसभा निवडणुकीतही भाजपा शिवसेनेपेक्षा वरचढ ठरली असतानाही शिंदे सेनेनं ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद पदरात पाडून घेतलं होतं. यावेळेला निवडणुकीत भाजपानं जिल्ह्यात 100% स्ट्राईक रेट ठेवला तर शिंदे सेनेचा 90% राहिलाय. परंतु काही झालं तरी शिंदे सेना ठाणे जिल्ह्याचे पालकत्व सोडण्याच्या तयारीत नाही.